तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचा Krish Bhoir vlogsमध्ये. तर आज आमचा 11वीचा रिझल्ट भेटणार आहे. बातोशी आले, पाहू शकता. आपल्यासोबत आहे हर्ष कोठारकर, भावेश गरपेकर, पाहू शकता. हर्ष, काय मग काय रिझल्टला काय वाटतं तुम्हाला, काय होईल आज?
तो म्हणजे झाले पहिल्यापासून ठरले, पास होता आवरा माहित आहे.
पास का तुम्ही?
मग Thank you.
मग कॉंग्रॅच्युलेशन.
Party दे मग माझ्या बदली.
हा का? अरे भावेश गरपेकर पळाला. भावेश, तुमचं काय, तुम्ही पास का नापास? नापास. बिचार, जाऊ दे आता काय बोल.
बापासने धुमसवले याला, बापासने धुमसवले याला.
पाहू शकता ना, अनिकेत आले. काय बोलता मग, पास का नापास तुम्ही?
मला 35.6% भेटले.
हा, मग पासच ना? पास. चल रे, तू पास ना?
अर्धा नापास.
अर्धा नापास. आर्यन बातोसे भेटले तर आर्यन बातोसे, तुम्ही पास का नापास?
भाऊ, बिकट परिस्थिती आहे.
हा.
जास्त आला ठेव.
35 पैकी 36 असं असं मार्क पडले, पण तरी पण मी प्रमोट असून मी पास झालेलो आहे, मला याचा आनंद आहे.
कॉंग्रॅच्युलेशन्स पास झाल्याबद्दल.
कॉंग्रॅच्युलेशन नाही तरी पण.
कॉंग्रॅच्युलेशन्स बस.
Thank you.
काहीच पाहू शकता, सिद्धेश भेटले आपल्याला. कशाला आले इकडे?
स्पोर्ट्स मध्ये काय नाही, स्टेटच्या मॅचेस आहेत ना तसं.
अजून
स्पोर्ट्स भाई.
मग 12वीचं काय? पास ना? 12वीचं काय आहे? नक्की ना?
विचारतो.
अरे शिवम मडवी पण आले, पाहू शकता. शिवम, ड्रेसिंग बिसिंग मारून काय बोलतं? ड्रेसिंग बिसिंग मारून आज? हा,
एक तास.
मग पासच ना तुम्ही? हा, मग कॉंग्रॅच्युलेशन्स. असंच अभ्यास करत राहा, 12वीला पण पास व्हा.
तुम्ही आयडी कार्ड नाही
आविष्कारची पण एंट्री झाली गाईस, पाहू शकता. तर आविष्कार, काय बोलता, पास की नापास? पास ना? काँग्रेस. मग आर्यन शेलार, तुम्ही काय बोलता मग? मग आज रिझल्ट पास की नापास? पास. पास का? मग काँग्रेस काँग्रेस. अशीच प्रगती चालू दे. आलाय हर्ष पण, पाहू शकता. हर्ष, मग काय बोलता आज रिझल्ट याबद्दल?
रिझल्टचा काय, रिझल्टचा आणि माझा संबंध नाही काय.
हा.
तरी पण आलो मी. तसं भावेशी जास्तीच पडले म्हणा, तसं काही बोलू नाही शकत.
पास ना तुम्ही?
पास आहे, पास.
हा, मग तुम्हाला पण काँग्रेस.
शिवम, तुम्हाला रिझल्ट नाही भेटणार.
का?
शिवम युनिफॉर्म घालून नाही आला.
ना ना, चालेल, देतील देतील त्याला पण.
जेव्हा मी दिसलो.
Meanwhile.
तर चला मित्रांनो, झाले रिझल्ट भेटले आता. वेदन
काहीच मी पास झाले, रिझल्ट ना दिला म्हणा.
कला.
35 भेटले ना, 35.
अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है.
ए, काही नाही, 35 ना काहीच, 45 भेटले.
हा, भेटले भेटले भेटले, 35, 45 भेटले, पण पास झाले ना. तर मित्रांनो, आता कॉलेजचे आम्ही डायरेक्ट आलो इथं 7-Elevenला, पाहू शकता. तर चला जाऊया. वेदनला खायला भूक लागली वाटते जाम. काहीच बघा, पोराई नादना केला. एक, दोन, तीन, चार, पाच. अजून एक होती ना, कुठे आली ना? पाचच का? पाच कप नूडल्स घेतले आणि वेदननी, पाहू शकता. या दोन खायला, या तीन पार्सल त्यांचे तर. तीन खायला, सॉरी, दोन पार्सल. गाईस पाहू शकता. वेदन, वेदन व्हेज कला खाता तू? आम्ही नॉनव्हेज घेतले, तू व्हेज. सोमवार उपास करतो का मग तू? बघ, टेस्ट बीस कसा लागतो जरा सांगा मला.
चांगला आहे.
चांगला आहे. आमचा तुझ्यापेक्षा भारी आहे नॉनव्हेज.
बघ ना.
स्प्राईट.
Meanwhile.
तर मित्रांनो, गेटअप चेंज. तर आता चाललो भावेश सांची, तर त्याला बोलवत आहो लग्नाला, चल बरं. तर बघा भावेश सांचं घर. तर चला जाऊया. टिकली लाव जा, टिकली वेगळाच दिसतंय.
म्हणून मी येत ना मध्ये.
असं आहे का? जा टिकली लावून ये, जा पटकन. बस, धन्यवाद. अजून एक गाईस. तर मित्रांनो, नवरा आले मांडवात, पाहू शकता. आपला योगराज भाऊ, योगराज भाऊ इकडे. भाऊ खातो, भाऊ खातो. आपल्या योगराज भाऊंचं पण लगीन आहे. किती तारखेला आहे? योगराज भाऊंची आपले बहिणीची आहे लगीन आहे ना, किती तारखेला? 22 तारखेला. तर नक्कीच या. असं आहे का?
त्या दिवस मरलेला होता.